तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
संताई कनिष्ठ महाविद्यालय व इंद्रायणी प्राथमिक महा माध्यमिक विद्यालय मांडाखळी येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समन्वयक आर एस चाफे सर, मुख्याध्यापिका सो एस आर रोडे, विभाग प्रमुख S P Karale, Devkate sir, Khade sir, मुख्याध्यापक पोळ सर, विभाग प्रमुख एन डी सोनटक्के यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संताई व इंद्रायणी या शैक्षणिक संकुलनाचे मोठे योगदान आहे. इंद्रायणी देवीच्या पायथ्याला असलेल्या या तुमदार शाळेमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन मोठ्या पदावर पोहोचले आहेत. प्राध्यापक किरण सोनटक्के व शीतलदा शीतलताई सोनटक्के यांच्या कुशल नेतृत्वात या शैक्षणिक संकुलनाने भरारी मारली आहे. धर्मापूर येथे ज्ञानसाधना प्रतिष्ठान भव्य दिव्य स्वरूपात सुरू आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात मांडाखळीलाही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या शैक्षणिक संकुलनाची उभारणी केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचे शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक क्षेत्रातील योगदान मोठे आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी शाळेतील मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली.
बसत नाही. पूर्ण घेता येणार नाही हो.
झाड आडवं गेले ना.
वाकाव का थोडस?
दाबा त्याला जरासं, ते मध्ये येत नाही, मोडत नाही, मोडत नाही, खाली दाबून.
मोडत नाही शेषराव. एक फाटा अलीकडं.
समन्वयक आर एस चाफे सर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की
महात्मा ज्योतिबा फुले.
यांच्या जयंतीनिमित्त त्यांना नम्रतापूर्वक अभिवादन. मित्र हो, एकोणीसाव्या शतकामध्ये जी सामाजिक सुधारणा झाली, या सामाजिक सुधारणेमध्ये आपलं सर्वस्व समर्पित करून समाजाच्या उन्नतीसाठी दिवसरात्र झटणारे म्हणजे फुले दाम्पत्य. महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये जवळपास अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुणे येथील भिडेवाड्यात देशातली प्रथम मुलींची शाळा काढली आणि या माध्यमातून टप्प्याटप्प्यानं मुलींच्या शिक्षणाची ज्योत त्यांनी पेटवली. या कामी आवर्जून त्यांना त्यांच्या खांद्याला खांदा लावून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी बहुमोल असं कार्य केलं आणि म्हणून साहजिकच शिक्षण क्षेत्राचा विस्तार कर करणं महात्मा ज्योतिबा फुले यांना शक्य झालं. यासोबतच त्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सामाजिक सुधारणा करण्याचं सुद्धा बहुमोल योगदान केलं आणि सर्व स्तरातील समाज चांगल्या पद्धतीने पुढे जाईल यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केलं आणि म्हणून आज त्यांची जयंती आपण आपल्या आपल्या स्तरावर साजरी करणं हे मला वाटते आपल्या सर्वांचं एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही सुद्धा आमच्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी ही जयंती साजरी करत आहोत. पुन्हा एकदा महात्मा ज्योतिबा फुले यांना जयंती दिनानिमित्त नम्रतापूर्वक अभिवादन.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.